நான் ட்ரென்ட் அடிச்சு நாளைக்கு

पंचवीस तीस वर्षां जातली गोव्हर्मेंटांनी एक्वायर करून ही जागा हे तरी बांधलेली आणि आता कितलसो भीत चिखल बिखल भरला आता था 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 हे तो पे आमदार जीत असा टीचे कारखी हे तळे आता बरे जाऊ मार्गार असा जायसळ टाईम हा किती आमच्या गावांनी अडचणी खूप येतात एकमच्या कारण लावून त्याला लावून पंचवीस तीस वर्षांनी हे तळे बरे जाऊया मार्गार आहात आता तो आमदार आहात खरे उपकार म्हणतात आज हांगासर वॉटर पॉंट जे खुपशी वर्षा कोल्हाप्स झाले ते आम्ही आज फाउंडेशन घालून बरे जाण जमलेले आसात आणि ह्या आमचे उपस्थित आसात मांद्रे आमचे लोकप्रिय आमदार माननीय जीत भाई आरोलकर त्याचबरोबर पालयेगावची प्रथम नागरिक स्नेहा गवंडी पंच सदस्य संदीप नांजे शिवा तिळवे रंजना परब आणि राधा परब आणि आता जे भाषण केले असे गोविंद नाईक माजी सरपंच आणि त्याचबरोबर समस्त आमचे पालगावचे नागरीक आणि तुम्ही प्रिंट मिडिया प्रेस मिडिया तुमचे सगळ्यांचे हांव स्वागत करता सांगपाक खुशी भोगता खरोखरच दादान सांगले दिसता पंचवीसशे तीस वर्षां पहिली हांगा गरमेंटान ही जागा एक्वायर करून हंगा वॉटर सेव करताले म्हणजे बांधून ते उदक साठवताले आणि पहिलीच्या वर्सांनी खूपशे लोक हंगाच्या वळ अस लोक पोरसां बी लायताले आणि किंवा वांगण शेती म्हणून बी हे पाणी यूज जाताले पण आता काळांतरात काहीशे वांयण बी कमी प्रमाणात जाता किंवा पोरसू बी लावत हे कमी प्रमाणात जाता तरी पण कॉलेप्स आसल्या कारणात आणि दिसूक बरे दिसना ते म्हणून दिसतात पहिली दोन हजार सतरा निवडून येलो ही एरिया फुल माहिती तेन प्रायोरिटीन हा एक गणपती विसर्जन हॉल हो हा तो एक प्रोजेक्ट घेतलेला एक तळे आणि स्प्रिंग आ, जे खुपशे लोक हा बी येतात झर म्हणतात ते आम्ही सो प्रामुख्यान माझे ते फाटल्या पाच वर्षात ते दोनही प्रपोजल आले ते हे झाले कंप्लिटू झाले हे प्रपोझलाक खूपसो टाइम लागलो फॉलोअप घेवपाक किती एक फावटी सगळी प्रोसेस फाईल जावन ती फायलूच शेणलेली मग सत्यवान जे आहात ते खबर असे हा किती फावटी फोन करून फॉलोअप घेवप त्याशिवाय त्याचा इस्टिमेट हा तो रिव्हायज करचो पडलो सो टेक्निकली खूप प्रॉब्लेम येले फायनली एम एल ए जे इलेक्टेड झाला ते पहिलेच जर त्यांनी तरी इनॉग्रेशन केले जर त्यांनी पालिया गावचा दत्तात्रीय हॉल असा पण त्याचे मला दिसत त्यांनी इनॉग्रेशन फर्स्ट केले आणि सेकंड केले ते हंगा गणपती विसर्जन हॉलाचे म्हणजे हा त्याला सदांच म्हणतात तुझे पालयेचे लक्ष असूक आज तू मांद्रे मतदारसंघात खूपशी कामं करता पण पहिले तुझ्या हातीन जे तुझे म्हणतात तुझ्या कसले सहकार्य नसताना पहिला जो तुम्ही डॅवलॉपमेंटाचे काम केले तो दत्तात्रेचा हॉल आणि त्याचे ब्लेसिंग ते सदांच असा आणि बरे काम करता तो आज त्याने आम्हाला त्याच्या फाटल्यान लागून हे वॉटर पॉईंट हे त्यांनी आम्हाला सेंशन केलेलं आहे हा त्यांचे धन्यवाद व्यक्त करता बरोबर पंचायत मंडळ जी आहात त्यांचेही सहकार्य बऱ्यापैकी मिळतं त्यांचे धन्यवाद त्याशिवाय दादा म्हणजे किंवा इतर परिसर लोक आहात ग्रामस्थ आहात त्यांचे सगळ्यांचे सहकार्य मेळात संघात आयज डॉवलॉपमेंट म्हटलं तो विकासची गंगा जर खऱ्या दृष्टीन कोणी हाडली तर आमचे माननीय आमदार जीत आरोलकर आम्ही इलेक्शना पहिली पहिला असं की कोड लागच्या पहिली एका दिसा सतरा वेगवेगळे डॉव्हलपमेंटचा शुभारंभ केला आणि आज ती कामं ऑलमोस्ट चालनाक लाली आणि कंप्लिटय झालेली आसा अशा प्रकारची विकास गंगा आज जर मांद्रे संघा जर कोणी हा ती माननीय आमचो आमदार आम जीर आरोलकर ह्यांना हा शुभेच्छा व्यक्त करता आणि त्यांच्यानी असेच आपले काम जे डॅवलॉपमेंटचे किंवा ह्युमन मनशा मनशाखी जे लागणारे स्किम्स म्हण सुख सुख सोयी म्हण जे रिलेटेड प्रोग्राम त्यांच्यानी करीत रोचे आम्ही पालयेची जनता स्पेशली आणि एक सांगू सोदतात आमच्या हांगासर एक काशी विश्वेश्वर टेम्पल आह आम्ही ते भाऊचे खडप म्हणतात त्यांच्यानी ॲशुरन्स केले किती हे जे फाउंडेशन आम्ही घातलेले त्यांना म्हटलेले की ते एक आपण काम करत जाय आणि आमच्या लोकांची ग्रामस्थांची एक रिक्वेस्ट असा ती काशी विश्वेश्वर म्हणून भाऊचे खडप हांगा फेमस असा तुम्ही जर वयर गेले जे बऱ्यापैकी पालया गावचा निसर्ग गा पळोवपाक मेळटलो आणि ते जर स्टेप्स जायत जे बऱ्यापैकी पालये गाव एक डेस्टिनेशन जातले टुरिजम डेस्टिनेशन स्पॉट हांव ह्या कार्यक्रमासून हांव रिक्वेस्ट करता की फुडली हे योच्या पहिली चू जे महाशिवरात्र त्याच्या पहिली त्यांच्यानी ते स्टेप्स बांधून दिवचे असे हा ह्या माध्यमातून सांगूक सोदता आणि त्यांचे मावाडे तुमक आणि थंच्यानच ती सुरवात जाता डेफिनेटली त्यांचा आशीर्वाद पालया गावांचे असा आमचेर असा आणि हे काम त्यांच्यानी चालना देऊन केल्याबद्दल परत एकदा पंचायतीच्या वतीन आणि ग्रामस्थाच्या वतीन त्यांना धन्यवाद व्यक्त इंप्रुमेंट ऑफ एक्झिस्टिंग वालाची कोंड हे आमच्या शुभारंभात मधी मांद्रे मतदारसंघाचे आमदार अजितबाई आरोलकार तसेच डेप्युटी सरपंच शिवा टिवे पंच सदस्य सागर तिवे संदीप नांजी तसेच रंजना परब राधा परब तसेच जेई कॉन्ट्रॅक्टर आणि हा ग्रामस्थ तसेच तुम्ही रिपोर्टर सगळ्यांचे हा पहिली पंचायतीवरतीनं स्वागत करता सांगचे म्हटल्या पोणाची ही खूप गरज असलेली आणि आयज ही जी, जी, जी बाईंच्या खातीर हे कामाचे शुभारंभ जात त्या ते खातीर त्यांना हा धन्यवाद म्हणता आणि अशी फुडली सुद्धा कामं जाऊची इतकी सांगून सोपी सगळ्यांनी हंगा कितले म्हणजे किती टायम किती वर्षा पेंडींग कळ्याचे काम हे त्यांच्या सांगलेलेच आमच्या मधी आज गावचे सरपंच डेप्युटी सरपंच सगळे पंच मेंबर असतात डेव्हलपमेंट करता असताना सागरात आता म्हटलं कामदार जाताना पहिले फाउंडेशन घातला ते पालये गावांत घात आणि एकूच दोन दो, तीन घातले फटोफट आणि पालये गावातल्या डेवलपमेंट सुरवात झाली मांद्रे मतदारसंघाचे आणि ते पालये गावात धाकटो गाव तरी बारीक बारीक त्यांच्या वाड्याचे कामं हा ती प्रायोरिटी असतली आणि हेच्या पुढे ती करून घेवपाची जबाबदारी मजी असे आयज हंगासर तळे जे असतात जे तळे एग्रीकल्चर पर्पजा चडशे यूज जाताले पालये गावातल्या गा, स्थानिकां आणि ते आयज कुर्ल्या आणि डॅमेज झाले हा त्याच्या आयज आम्ही परत रि करतात टोटल कॉस्ट त्याचा चौदा लाख हा हेका रिकंस्ट्रक्शन फक्त नू तळे खोलन रिकन्स्ट्रक्शन थोड्या प्रमाणे ब्युटिफिकेशनू आहात स्टील रेलिंग्स आहात म्हणजे दिसतना हर कोणी गावचे हा पण दिसताना सुद्धा तुम्हाला बरं दिसतं हर बसचे प्रमाणे हे ब्युटिफिकेशन करून हरतले तळे रिपेर करून देतले धन्यवाद एक्सईज बिल्डींग बांधलेली पळ ती वापरा बी ना पडून असा पुढे तुम्ही पण ते ऑलरेडी हा सीएमकडे याचे विषय मांडला की भीश, इतले सुंदर दिसत आख्या गोव्यात एक्सईज डिपार्टमेंट इतकी बरी प्रॉपर्टी खाली थं रिवर रिबटच आणि इतले बरे ॲटमॉस्फिअर थंड डिपार्टमेंटात काम करता हा ऑनरेबल चीफ मिनिस्टर रिक्वेस्ट केला की शक्यतो थोडा स्टाफ त्यांचा म्हणजे हे मांद्रे मांद्रे कॉन्स्टिट्युन्सीत जे काम करतात स्टाफ शिफ्ट त्यांचे म्हणून कित्याक आज त्यांच्या फक्त ते इनॉग्रेट केला पण त्यांच्यानी बाकीचे इतर वस्तू त्यांचे फायल्स डॉक्युमेंट्स बी दवरल्यात सो आणि थंयसर अनमेंटेन्ड आहात सो सीएम ऑलरेडी त्यांच्या कमिशनरां सांगला बेगिनाबा लक्ष दिवचो आणि त्याचा सारखं उपयोग करून घेवचो yes, म्हणून थँक्यू